नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या One Complete Education या यूट्यूब चॅनलवर. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक लाईक नक्की करा आणि आपल्या अभ्यासू मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही याचा फायदा होईल. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणातील अत्यंत महत्त्वाचा टॉपिक म्हणजेच शब्दयोगी अव्यय म्हणजेच शब्दयोगी अव्यय बघणार आहोत. परीक्षेत हमखास विचारले जाणारे पंचवीस प्रश्न, त्यांची उत्तरे आणि ते लक्षात ठेवण्याच्या भन्नाट ट्रिक्स आपण आज बघणार आहोत. प्रश्न एक, पतंग झाडावर अडकला. पहिला प्रश्न एकदम बेसिक आहे. उत्तर आहे तीन, वर. स्पष्टीकरण. मित्रांनो, शब्दयोगी अव्ययाची व्याख्याच ही आहे की जो शब्द नामाला किंवा सर्वनामाला जोडून येतो. इथे झाड या नामाला वर हा शब्द जोडून आलाय आणि त्याने पतंगाची जागा दाखवली आहे, म्हणून वर हे शब्दयोगी अव्यय आहे. प्रश्न दोन, शाळेबाहेर मुले खेळत होती. उत्तर आहे दोन, स्थलवाचक. स्पष्टीकरण. इथे कन्फ्यूज होऊ नका. बाहेर हा शब्द काय दर्शवतो तर एक जागा किंवा ठिकाण. व्याकरणात जागेला स्थल म्हणतात. आत, बाहेर, मागे, पुढे हे सर्व शब्द जागा दाखवतात, म्हणून हे स्थलवाचक आहेत. प्रश्न तीन, जेवणानंतर शतपावली करावी. उत्तर आहे दोन, कालवाचक. स्पष्टीकरण. मागच्या प्रश्नात जागा होती, इथे वेळ आहे. नंतर हा शब्द काय दाखवतो तर टाइम म्हणजेच वेळ. जे शब्द वेळ दर्शवतात जसे की नंतर, पूर्वी, पुढे, आधी, ते सर्व कालवाचक असतात. प्रश्न चार, ससा कासवापेक्षा वेगाने धावतो. उत्तर आहे एक, तुलनावाचक. स्पष्टीकरण. इथे ससा आणि कासव यांच्यात शर्यत म्हणजेच तुलना म्हणजेच कंपॅरिझन सुरू आहे. लक्षात ठेवा, जेव्हा वाक्यात पेक्षा, तर, तम, मध्ये असे शब्द येतात आणि दोन गोष्टींची तुलना होते तेव्हा ते नेहमी तुलनावाचक असते. प्रश्न पाच, देशासाठी सैनिकाने प्राण दिले. उत्तर आहे दोन, हेतुवाचक. स्पष्टीकरण. सैनिकाने प्राण दिले पण त्याचा उद्देश काय होता, हेतू काय होता तर देश. जेव्हा क्रियेचा उद्देश सांगितला जातो, उदाहरणार्थ साठी, करिता, प्रीत्यर्थ, तेव्हा ते हेतुवाचक असते. प्रश्न सहा, अर्जुनाविना महाभारत अपूर्ण आहे. उत्तर आहे एक, व्यतिरेकवाचक. स्पष्टीकरण. विना म्हणजे काय तर त्याच्याशिवाय. जेव्हा एखाद्या गोष्टीशिवाय दुसरी गोष्ट अपूर्ण असते किंवा त्याला वगळून काहीतरी सांगितलं जातं, उदाहरणार्थ शिवाय, खेरीज, विना, तेव्हा त्याला व्यतिरेकवाचक म्हणतात.
प्रश्न सात. माणसापरीस मेंढरे बरी. उत्तर आहे एक, तुलनावाचक. स्पष्टीकरण, हा प्रश्न खूपदा परीक्षेत येतो. परीस हा जुन्या मराठीतला शब्द आहे, त्याचा अर्थ पेक्षा असा होतो. इथे माणसाची तुलना मेंढरांशी केली आहे. तुलना आहे म्हणून हे तुलनावाचक. प्रश्न आठ. मांजराकडून उंदीर मारला गेला. उत्तर आहे एक, करणवाचक किंवा काही पुस्तकात हे कारणवाचक म्हणूनही येते. स्पष्टीकरण, इंग्लिशमध्ये ज्याला आपण बाय म्हणतो ते हे आहे. करण म्हणजे साधन. उंदीर मारण्याची क्रिया कोणाच्या माध्यमातून झाली? मांजराच्या. जेव्हा एखादी गोष्ट माध्यम किंवा साधन असते तेव्हा ते करणवाचक असते.
प्रश्न नऊ. घरासमोर विहीर आहे. उत्तर आहे दोन, स्थलवाचक. स्पष्टीकरण सोपं आहे. समोर हे काय दाखवतं? तर विहिरीचं लोकेशन म्हणजेच जागा. जागा आली की स्थलवाचक फिक्स. प्रश्न दहा. पावसामुळे पीक वाया गेले. उत्तर आहे दोन, करणवाचक किंवा काही पुस्तकात हे कारणवाचक म्हणूनही येते. स्पष्टीकरण, पीक वाया जाण्याचं कारण काय? तर पाऊस. मुळे, योगे हे शब्द जेव्हा कारण सांगतात तेव्हा ते करणवाचक किंवा हेतुवाचकच्या जवळचे असतात, पण इथे मुख्य कारण पाऊस आहे.
मित्रांनो, दहा प्रश्न झाले आहेत. जर तुम्हाला या ट्रिक्स समजत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि शेअर करत चला. प्रश्न अकरा. शुद्ध शब्दयोगी अव्यय ओळखा. उत्तर आहे तीन, कुत्र्यासुद्धा. स्पष्टीकरण, ही कॉन्सेप्ट नीट समजून घ्या. जे शब्द नामाला लागल्यावर विशेष जोर देतात त्यांना शुद्ध शब्दयोगी म्हणतात. याचे कीवर्ड्स पाठच करून ठेवा. च, मात्र, सुद्धा, ही, पण हे दिसले की समजायचं शुद्ध शब्दयोगी अव्यय आहे. प्रश्न बारा. तू माझ्याबरोबर चल. उत्तर आहे एक, सहचर्यवाचक. स्पष्टीकरण, सहचर्य म्हणजे सोबती. जेव्हा संगे, सवे, सोबत, बरोबर असे शब्द येतात जे एकत्र असणं दाखवतात तेव्हा ते सहचर्यवाचक असतात. प्रश्न तेरा. दहापैकी पाच गुण मिळाले. उत्तर आहे दोन, भागवाचक. स्पष्टीकरण, भाग म्हणजे हिस्सा. दहाचा एक गट आहे, त्यातून पाचचा भाग वेगळा काढला. जेव्हा एका मोठ्या गटातून छोटा भाग निवडला जातो, उदाहरणार्थ पैकी, आतून, तेव्हा ते भागवाचक असते. भाग दोन, प्रश्न चौदा ते पंचवीस, प्रगत प्रकार आणि ट्रिक्स. प्रश्न चौदा. साखरेऐवजी गुळ वापरा. उत्तर आहे एक, विनिमयवाचक. स्पष्टीकरण, विनिमय म्हणजे एक्सचेंज किंवा बदलाबदली. साखरेच्या बदल्यात काय वापरलं? गूळ. जेव्हा एकाच जागी दुसरा वापरला जातं, उदाहरणार्थ ऐवजी, बदल्यात, तेव्हा ते विनिमयवाचक असतं. प्रश्न पंधरा. गांधीजींविषयी मला आदर आहे. उत्तर आहे एक, संबंधवाचक. स्पष्टीकरण, माझ्या आदराचा संबंध कोणाशी आहे? गांधीजींशी. जेव्हा आपण एखाद्याबद्दल किंवा एखाद्याविषयी बोलतो, उदाहरणार्थ विषयी, संबंधी, तेव्हा ते संबंधवाचक असतं. प्रश्न सोळा.
सूर्य ढगामागे लपला. उत्तर आहे दोन, स्थलवाचक. स्पष्टीकरण पुन्हा एकदा तोच नियम. मागे हे काय आहे? जागा आहे. ढगाच्या मागची जागा, म्हणून हे स्थलवाचकमध्ये येतं. प्रश्न सतरा. तो आरशाविरुद्ध उभा होता. उत्तर आहे तीन, विरोधवाचक. स्पष्टीकरण शब्दावरूनच कळतंय, विरुद्ध किंवा उलट हे शब्द काय दाखवतात? विरोध किंवा ऑपोजिट साइड, म्हणून हे विरोधवाचक आहे. प्रश्न अठरा. चेंडूप्रमाणे जग गोल आहे. उत्तर आहे एक, योग्यतावाचक. स्पष्टीकरण इथे जगाची योग्यता किंवा सारखेपणा चेंडूशी लावला आहे. जेव्हा सारखा, सम, समान, प्रमाणे असे शब्द येतात तेव्हा ते योग्यतावाचक असतात. प्रश्न एकोणीस. तो दिवसभर अभ्यास करत होता. उत्तर आहे दोन, परिमाणवाचक. स्पष्टीकरण इथे भर हा शब्द वेळेचं मोजमाप दाखवतोय, पूर्ण दिवस, म्हणून हे परिमाणवाचक आहे. प्रश्न वीस. तू मात्र आला नाहीस. उत्तर आहे दोन, शुद्ध शब्दयोगी अव्यय. स्पष्टीकरण मगाशीच आपण बघितलं, च मात्र सुद्धा ही पण, इथे मात्र आलाय आणि तो जोर देतोय, म्हणून हे शुद्ध शब्दयोगी अव्यय आहे. प्रश्न एकवीस. पुलाखालून पाणी गेले. उत्तर आहे दोन, स्थलवाचक. स्पष्टीकरण पुलाखालून म्हणजे पुलाच्या खालच्या जागेवरून, जागा आहे म्हणजे स्थलवाचक. प्रश्न बावीस. माझ्या समक्ष चोरी झाली. उत्तर आहे दोन, स्थलवाचक. स्पष्टीकरण समक्ष म्हणजे काय? तर डोळ्यांच्या समोर, आणि समोर असणं ही एक स्थिती किंवा जागा आहे, म्हणून हे स्थलवाचकमध्ये येतं. प्रश्न तेवीस. कामापुरता मामा. उत्तर आहे एक, मर्यादावाचक. स्पष्टीकरण इथे मामाच्या स्वभावाला एक मर्यादा म्हणजे एक लिमिट घातली आहे, फक्त कामापुरतंच. पुरता हा शब्द जिथे येतो तिथे मर्यादावाचक असतं. प्रश्न चोवीस. भिंतीकडे बघू नको. उत्तर आहे दोन, दिक्कवाचक. जर पर्यायात नसेल तर स्थलवाचक. स्पष्टीकरण दिक म्हणजे दिशा, म्हणजे डायरेक्शन. कडे, प्रत, लागी हे शब्द दिशा दाखवतात. भिंतीच्या दिशेने बघू नको असा याचा अर्थ होतो. प्रश्न पंचवीस. शब्दयोगी अव्यय हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? शेवटचा प्रश्न. उत्तर आहे दोन, अविकारी. स्पष्टीकरण विकारी म्हणजे बदलणारे आणि अविकारी म्हणजे न बदलणारे. शब्दयोगी अव्यय वाक्यात वापरताना लिंग, वचन, विभक्तीनुसार बदलत नाहीत. झाडावर म्हणा किंवा झाडांवर म्हणा, वर हा शब्द तसाच राहतो, म्हणून ते अविकारी आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पंचवीस प्रश्न आणि त्यांच्या कॉन्सेप्ट्स पूर्ण केले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.